पोलीस पाटील आकाश डांगे यांच्या पुढाकारातून शंभर वर्षांपूर्वीचा चार गावांना जोडणारा शिवरस्ता मोकळा. निवळा, उमरी, भाटेगाव, तळणी या गावासाठी रस्ता झाला मोकळा. तालुक्यातील मौजे निवळा येथील मागील शंभर वर्षांपासून बंद असलेला पांदण रस्ता हा निवळा गावचे पोलीस पाटील यांच्या मागणीनुसार रस्ता खुला करण्यात आला आहे. अंदाजे पाच ते सहा किलोमीटर लांबीचा हा पांदण रस्ता शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पोहोचण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असून अनेक वर्षांपासून यासाठी ग्रामस्थांची मागणी सुरू होती. जिल्हा प्रशासनाच्या ठाम निर्णयामुळे आठ दिवसांत हा रस्ता मोकळा करण्यात आला आहे. या कौतुकास्पद कार्याबद्दल निवळा परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले असून या कार्यात मोलाची भूमिका निभावणाऱ्या निवळा या गावचे पोलीस पाटील आकाश डांगे यांचे गावकऱ्यांनी मनपूर्वक आभार मानले आहेत. रस्ता मोकळा केल्यानंतर उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांच्या हस्ते त्या रस्त्यावर वृक्षारोपण करण्यात आले व निवळा गावच्या सरपंच पार्वतीबाई डांगे व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी उपविभागीय अधिकारी यांचा सन्मान करून आभार मानले. यावेळी उपस्थित विजय महाजन, मंडळ अधिकारी हदगाव, मंडळ अधिकारी स्वाती महाळलार, ग्राम महसूल अधिकारी नरवाडे, आडेसाहेब, सावंत साहेब, ठाकरे साहेब, आमले मॅडम, निवळा नगरीचे ग्रामविकास अधिकारी अमोल सोनटक्के व तळणी सर्कलमधील सर्व महसूल कर्मचारी यांच्यासह भाटेगावचे नारायण शिंदे, उमरी येथील सरपंच सुरेश इंगळे, उमरी येथील पोलीस पाटील अमोल नरवाडे, सदस्य आबासाहेब काकडे, रामराव कोकाटे, अनिल कोकाटे, गजानन कोकाडे, बालाजीराव कोकाटे, रामराव काळूराम कोकाटे, शिवाजीराव कोकाटे, दासराव कोकाटे, गोविंद काकडे, काशीनाथ कोकाटे यासह अनेक नागरिक उपस्थित होते. प्रशासनातील अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे, कर्तव्यनिष्ठेने आणि ग्रामहिताच्या भावनेने काम केल्यामुळेच हा रस्ता खुला होऊ शकला. यामुळे शेतकऱ्यांचे दळणवळण सुलभ होणार असून उत्पादन व वाहतूक व्यवस्था अधिक सुलभ होणार आहे, अशी भावना व्यक्त करत निवळा येथील पोलीस पाटील आकाश डांगे यांनी प्रशासनाचे आभार मानले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.